सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या रविवार कारंजा येथील तब्बल साठ वर्ष जुनी यशवंत मंडई इतिहास जमा झाली आहे. एकोणावीस डिसेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी तत्कालीन संरक्षण मंत्री आणि नाशिकचे खासदार यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या इमारतीची पायाभरणी झालेली. नाशिक शहरातील अतिशय वर्दळीच्या भागात प्रदीर्घकाळ दिमाखात उभी असलेली जीर्णावस्थेत पोहोचलेली यशवंत मंडई या व्यापारी संकुलाच्या पाडकामाला अखेर सुरुवात झालेली आहे. ही इमारत पाडून या ठिकाणी बहुमजली वाहनतळ अथवा व्यावसायिक संकुल उभारण्याची महापालिकेची योजना आहे. गेल्या काही वर्षापासून प्रभाग क्रमांक तेवीस मधील या मोडकळीस आलेल्या इमारतीचा विषय चर्चेत होता. या ठिकाणी बहुमजली वाहनतळ उभारण्यावर अनेकदा मंथन झालं. या जागेत नवीन व्यापारी संकुल उभारण्याची मागणी आहे. तथापि इमारत पाडल्यानंतर या ठिकाणी कोणता प्रकल्प राबवला जाईल याविषयी अद्याप स्पष्टता झालेली नसली तरी इमारतीच्या पाडकामाला सुरुवात झाल्यानं यशवंत मंडई आता इतिहास जमा झाली आहे. रविवारी या इमारतीचा पुढील भाग पाडकाम सुरू असताना कोसळला आहे. यशवंत मंडईचे दोनदा स्ट्रक्चर ऑडिट झालेले होते. त्यात ही इमारत धोकादायक आणि जीर्ण झाल्यानं कधीही कोसळेल असा निष्कर्ष देण्यात आलेला होता. त्यामुळे बांधकाम विभागानं कार्यारंभ आदेश देताच इमारत तोडण्याचे काम सुरू केले. सद्यस्थितीत कुठल्याही मशीनचा वापर न करता कामगारांद्वारे ती पाडण्यात येत असून इमारत पाडण्यासाठी सुमारे महिनाभराचा अवधी लागणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.